पुणे काँग्रेसमध्ये पुन्हा गटबाजी, महापालिका निवडणुकीपूर्वी वाद उफाळले. पुणे काँग्रेसमध्ये गटबाजी ही काही नवीन गोष्ट नाही. आता मात्र आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडून केलेल्या नियुक्त्यांमुळे हा वाद पुन्हा उफाळला आहे. या नियुक्त्यांमध्ये संजय बालगुडे, अविनाश बागवे, सुनील मलके आणि भाऊसाहेब आसबे यांना प्रत्येक प्रभागासाठी प्रमुख व्यक्ती नियुक्त करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. पुण्यातील एकशे पासष्ट प्रभागांमध्ये प्रत्येक प्रभागात एक प्रमुख आणि त्याला मदत करणारी व्यक्ती ठरवण्यात आली असून तयार होणाऱ्या टीमला शिबिरातून प्रशिक्षण आणि मार्गदर्शन मिळणार आहे. पण या नियुक्त्यांवरून दोन गट आमनेसामने आलेत. एका गटाने या नियुक्त्यांना योग्य मानले तर दुसऱ्या गटाने फेक असल्याचा आरोप केला आहे. पुणे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी स्पष्ट केले की प्रदेश काँग्रेसकडून अधिकृत सूचना आल्यानंतरच कार्यकर्त्यांनी आपली आपली नावे पाठवावीत. हे वाद आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये तणाव निर्माण करत आहेत आणि दोन गटांमधील संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. तुमचं मत काय? हा वाद काँग्रेसला फायदा देईल की धोका? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.